नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली 2700 क्विंटलची. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 8130 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली 87 क्विंटलची. किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक आलेली 94 क्विंटलची. किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली 1700 क्विंटलची. किमान दर आहे 7650 रुपये, कमाल दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती परभणी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 1550 क्विंटलची. किमान दर आहे 7800 रुपये, कमाल दर आहे 8020 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.